पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या मध्यप्रदेश, बिहार आणि आसामच्या दौऱ्यावर असून आज दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांच्या हस्ते भोपाळ इथे आयोजित 2 दिवसांच्या जागतिक गुंतवणूकदार शिखर परिषदेचं उद्घाटन होणार आहे. मध्य प्रदेशला जागतिक पातळीवरील गुंतवणूक केंद्र म्हणून स्थापित करण्यासाठी महत्त्वाचं व्यासपीठ असलेल्या या शिखर परिषदेत विभागीय परिषदा घेतल्या जातील. तसंच औषध निर्मिती आणि वैद्यकीय उपकरण उद्योग, वाहतूक आणि दळणवळण, उद्योगधंदे, कौशल्य विकास, पर्यटन आणि सूक्ष्म लघु मध्यम उद्योगांसाठी विशेष सत्र आयोजित केली जातील. याशिवाय ग्लोबल साऊथ देशांच्या परिषदा, लॅटिन अमेरिका आणि कॅरेबियन देशांसाठी सत्र तसंच महत्त्वाच्या भागीदार देशांसाठी विशेष सत्र आयोजित केली जातील. या शिखर परिषदेदरम्यान 3 महत्त्वाची औद्योगिक प्रदर्शनं आयोजित होणार असून मध्य प्रदेशच्या वाहन उद्योगविषयक क्षमतांचा आणि भविष्यातल्या वाहतूक योजनांच्या प्रदर्शनासाठी ऑटो शो आयोजित केला गेला. वस्त्रोद्योग आणि फॅशन एक्स्पो मार्फत राज्याच्या पारंपरिक आणि आधुनिक अशा वस्त्रोद्योगाच्या दोन्ही क्षमतांचं दर्शन घडवलं जाईल. एक जिल्हा एक उत्पादन या उपक्रमातून राज्याची वैशिष्ट्यपूर्ण हस्तकला आणि सांस्कृतिक वारशाचं दर्शन घडवलं जाईल. जगभरातल्या 60 पेक्षा जास्त देशांचे प्रतिनिधी, विविध आंतरराष्ट्रीय संस्थांचे अधिकारी, देशाच्या उद्योग क्षेत्रातले 300 पेक्षा जास्त महत्त्वाचे नेते आणि धोरणकर्ते या शिखर परिषदेत सहभागी होणार आहेत. त्यानंतर पंतप्रधान बिहारमध्ये भागलपूर इथे PM किसान योजनेअंतर्गत 19व्या हप्त्याचं वितरण करणार आहेत. PM किसान योजनेला 5 वर्ष पूर्ण होत आहेत. या योजनेअंतर्गत देशभरातल्या 9 कोटी 70 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण 21,500 कोटी रुपयांचे थेट आर्थिक लाभ जमा होतील. याशिवाय राष्ट्रीय गोकुल मिशन अंतर्गत मोतीहारी इथे उभारण्यात आलेल्या स्वदेशी जनावरांच्या उत्कृष्टता केंद्राचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. बिहारच्या दौऱ्यानंतर संध्याकाळी पंतप्रधान आसाममध्ये आयोजित झुमूर बिनंदिनी 2025 या भव्य सांस्कृतिक सोहळ्याला उपस्थित राहतील. या सोहळ्यात 8,000 कलाकार झुमूर नृत्य सादर करणार आहेत. झुमूर नृत्य हे आसामच्या चहा जमाती आणि आदिवासी समुदायांचं पारंपरिक लोकनृत्य असून समावेशकता, एकता आणि सांस्कृतिक अभिमानाचं प्रतीक आहे. या मेगा झुमूर कार्यक्रमात आसामच्या 200 वर्षांच्या चहा उद्योगाचे आणि औद्योगिकीकरणाच्या 2 शतकांचं प्रतीक म्हणून साजरा केला जात आहे.